मित्रांनो नमस्कार. तुम्ही जो पाहताय तो मान्याबाई, अंगावर जागा पण शिल्लक नाहीत, एवढी नंबर आहेत त्याच्या नावावर. पण बैल आत्ताच आपल्या इथं आला, akshay driver harpalwadi यांच्या इथं. तर या बैलाचा पराक्रम एवढा आहे की बिनजोडला एक सुद्धा शर्यत हरला नाही असा बैल आहे. तर याची संपूर्ण मुलाखत आज आपण जाणून घेऊया. अक्षय शेठ नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय द्या आधी.
Akshay driver harpalwadi.
अक्षयना सगळीच ओळखतात. अक्षय दादा, तुम्ही कुठली कुठली नामवंत बैल आणली तो?
बऱ्यापैकी आता सगळी टॉपला पाहिजे, त्यातले एक एक हाताखाली गेलेले आहेत.
हा, तुम्ही घरणीचा राजा काहीतरी आणला होता ना, किती वर्ष पळवला?
आणि आदतमध्ये हाणला होता.
किती मैदान तरी?
आणि त्यांच्या गावात एक मैदान, परत रुस्तुम हिंद केसरीला असे 4-5 मैदान हाणले.
आणि परत तो कधीपासून चर्चा झाला तुम्हाला वाटतं बैल, का तेव्हापासून चर्चेत होता?
तो आपण चर्चेतच एकदा पेटत गेला की पेटतच गेला.
हा, बैल का?
हो.
तर आता ह्यो मान्याबाई कुठून आणलाय काय?
शी मुंबईचा आहे मान्य भाई.
हा, आपल्याकडं
आपल्याकडे सांभाळा आहे.
कसं आहे नेमका बैल ह्यो, काय कसं आहे?
एक खांदी बैल आहे उजवीचा.
हा,
पब्लिक असू द्या, आत नसू द्या, काय विषय.
आता किती महिने झाला आणलाय आपल्याकडे?
ते आत्ता आलाय की मला वाटतं एक 20-25 दिवस.
तुम्ही आणलाय किती ह्याच्या आधी?
ह्याच्या आधी मी मुंबईत शर्तीला हाणलेला भरपूर वेळा.
हा,
आता मैदानात हाणतोय आपल्या इकडे.
जास्त जोर त्याचा कशाला, म्हणजे बिनजोडला का आपलं तीन फेरायला पळतो बैल?
नाही ना, बैल तर पहिला तिसरा फेरा तर लय झाला. पहिला पहिला फेरा जरा माफक काढतोय, दुसरा तिसरा फेरा चांगला काढतोय.
हा, आता तू म्हणताय बिनजोडची सवय आहे की नाही, तर बिनजोडला कुठल्या साईडनं पळायचं काय?
एकच उजवीनं आत बिंजोरला.
बाहेर नाही बैल पळत?
तिथे एका दोन शर्तीला हाणलेला शेटनं, पण शक्यतो करून आत हाणत होती.
मोठमोठ्या शर्यती कुणावर धरल्या, कारण मुंबईत मोठ्या मोठ्या शर्यती असतात.
मोठ्या मोठ्या बऱ्यापैकी आता मुंबई शेटलाच माहिती, पण बऱ्यापैकी चांगल्या चांगल्या गाड्या मारल्या दोन
बैल राजेश बैकर दादा पळसपेन त्याच्या ग्रुप नांदगाव यांचा बैल हा.
हा हा, यांचा का?
हा, एक महिना होता लागे, 25-30 दिवस झाला आपल्याकडे.
मग आपल्याकडे सांभाळाय कधी बसणार आहे? हा, आपल्याकडे आल्यापासून मैदानात कुठं कुठं राहिला?
मैदानात चरेगावात आपण राहिलो, चरेगावात राहिलो, गोंदीत गटपास झाला, सेमीला जरा थोडक्यात मार खाल्ला. नंतर विसापूरला कटापूरला राहिलो.
2-3 ठिकाणी राहिला बैल
हो.
तुम्ही सांगता ऍक्सिडेंट पळाय कसा आहे बैल खालनं पुढेपर्यंत तोंडापर्यंत?
आणले तर. बैल जेवढा खाली पोहतो त्यापेक्षा दोन उड्या जास्त घेणारच पुढे खाईन बसून बैल तर
हा, आता म्हणजे बऱ्यापैकी वासरांबरोबर टाकता का मोठ्या बैलांबरोबर टाकता दुसऱ्या बिसऱ्या?
कसं काय पैर होईल तसं का, म्हणजे बऱ्यापैकी आता कसं लगेच लगेच बैल उजेडत नसल्यामुळे चांगलं चांगलं पैर होत आहे.
हा,
पण आता बैल 2 नंबराचीच घेऊन चांगल्या चांगल्याच्या गाड्या मारतो.
आता कोरेगावला खेळला नाही आपल्या जिंदगी सर मैदान का हो?
कोरेगावचा नाही खेळा, कोरेगावचा पायरा ठरलेला, पण जरा काय कारणाचा पायरा कॅन्सल झाला, त्यामुळे म्हणजे चांगला पायरा असेल तर
आता आपल्या इथं बैल पळाले, तुम्ही पैर केले वेगवेगळे, असं कुठला कन्फर्म पायरा वाटलं जी नरमादी गाडी पळली असं काय? आता तुमची गाडी चरेगावला पण गाडी चांगली पळली ना?
चरेगावला लारा शरवड्याला त्याच्याबरोबर गाडी चांगली होती, कारण ह्या बैलावर आता एक असा लारा आहे की बाबा त्याच्याबरोबर बैल हाताखाली धरायला लागत नाही.
हा,
लारा लाराची ह्याची गाडी भेटते.
अदर बैल प्रत्येक ठिकाणी धरायला लागतो.
दुसऱ्या वासरांच्या बरोबर कुठल्या बैलांना असलं
तुमच्या चरेगावात काहीतरी लढत झाली होती ना चांगली,
हो लढत झाली चांगली.
नामवंत गाडी होती ना?
हो ना, मग सेमी चांगला सगळ्या टाच सेमी होता.
हा,
आमची गाडी कडन होती, लाराव कडन होती गाडी.
म्हणजे किती फरकाने लागली काहीतरी?
गाडी लागली तरी अर्ध्या टांग्याच्या फरकाने लागली.
आता बघा, आता मुंबईची बैल आहेत, आपल्याकडे आणल्यावर काय फरक पडतो का? वातावरणाचा फरक पडतो ऐकले मी.
हो थोडाफार फरक.
काय होतं मग? तुम्ही कसा खुराक बिराक काय असतो तुमचा?
तिकडे कसं राहते वातावरण दमट असलं, इकडे आपल्याकडं अनेक प्रकारचे वेगवेगळ्या वैरणी, खाद्य, आराम बिराम बैलाला.
हा, तुमचं कसं असतं गोट्यावरचं नियोजन?
गोट्यावरचं नियोजन काय सकाळी 6 वाजल्यापासून चालू होतं खरं. बैलाला मग सकाळी अख्खी वैरण असते, रतीब असतो, परत परत पाणी बिणी दाखवून नंतर परत वैरण टाकली जाते.
असा वेगळा काय खुराकात बदल करायला लागतो अक्षय आपल्याला मुंबईच्या इकडच्या? कारण मुंबईमध्ये ऐकले मी बोललो चारा नसतो ना.
नाही, मुंबईत कसं म्हणजे खायला कमीच, म्हणजे बैलाला असं मन मोडून खायला भेटत नाही, खाद्यच भेटलं तर.
हा,
आपल्या इकडे कसं 3-4 प्रकारचे वैरणी आहेत.
आता मनाला पैर कसलं बघून करतो नेमकं करताना, बाबा कसा पैरा करायचा जेणेकरून बैल म्हणजे त्याला तो तशा प्रकारे लागतो बैल, म्हणजे तळात लावा लागतो का मधी का कडचा लागतो असं
तसं काय मग ह्याच्या साईडला लागले पब्लिक तर काय नाही, आपल्याला फक्त डावीचा बैल ठाम लागतो, कारण ह्याच्यावर बायगाड लागली तर ह्याच्यावर काम करतोय.
काय काय असतं आपलं खाद्य कसं वेगवेगळं?
सकाळी खाद्य म्हणलं तर तुम्ही बघा त्यात सातू असतात, फुलगं असतात, काळं हुलगं, नंतर उडीद डाळ असते, गहू आट्टा असतो, परत हरभरा असतो, हरभऱ्याची चुनी, मक्याची
हा,
शेंगदाणा.
चुनी, शेंगदाणा पेंड.
ते आपलं वेगवेगळं खुराक असतो वेगळ्या टायमिंग.
हो, 8-9 प्रकारचा भरडा असतो त्याला.
अक्षरशः असं बैलांना असं वेगळं लागतं का, म्हणजे सीझन बदलला की बैलांचा खुराक बदलतो?
तसं काय नाही, पण गरमी जरा डाळ थोडी प्रमाण कमी असते.
आता पावसाळ्यात कसं, आता पावसाळ्यात मला वाटतं मैदान कमी येतात आपल्याकडे, ना मग कसं नियोजन आखायचं? ही मुंबईची बैल बिनजोडचीच बऱ्यापैकी आहे ना पडलेली काय?
पावसाळ्यात कसं माहिती आहे का, बैलाला आहार थोडा कमी करायचा, वरून जास्त जरा जोर द्यायचा.
हा, पहिला असं होत नाही ना ओंकार दादा की गॅप राहिला बैल म्हणून परत पळतो नाही पळतो
हो, व्यायाम.
असं काय नाही बैलाचं, बैलाचं काय नाही.
मग?
बैल तुम्ही असा जरी जास्त दिवस आपण बांधून ठेवला बैल असा तितकाच पळणार, आणि जरी आपण 4 दिवसांनी काढला किंवा 8 दिवसांनी काढला तरी तो तितकाच पळणार. पण बैलाचा फिटनेस आजपर्यंत कधी हल्लेला नाही.
पण अक्षरशः महत्वाचा विचार झालं, एवढं नंबर दिसते आम्हाला त्याच्या नावावर, पण तरी चर्चेत नाही बैलराव इथं, कसं काय?
चर्चा म्हणजे कसं आहे, नवीनच आहे ना पहिल्यांदा, म्हणजे ह्याच्या आधी घाटावर बैल पळाला होता, मुंबईत भरपूर भरपूर चर्चा यायची, पण ह्या सीझनला लेट बैल उतरला, म्हणजे आता सीझन संपत आलाय.
हा,
आणि
किती सीझन आहे मान्याबाईचं आपल्या इथं?
ही तर पहिला सीझन मला म्हणतात आपल्या.
हा, मग कुठं उतरत होता नेहमी?
ही मंगळापूरला उतरायचा आणि तिथशी परत किसन शेठ मोराळे यांच्यावर.
मग इथं कोणाच्या नियोजनात आलाय खाली बैल?
शिवाय आपल्या दादांची आणि माझी ओळख पहिली, मी मुंबईला तिथे गाडी आणता आणता अशी आपली ओळख झालेली.
हा,
दादांना आपला स्वभाव आवडला, मग ते म्हणले दुसरं
तर बिनजोडला नेमका कसा आहे? एकच फेरा असतो बैल कसा आहे खालनं पुढे पर्यंत पळायला? तुम्ही आणल्या बिनजोडला गाडी म्हणायची, कसा आहे नेमका पळायला?
बिनजोड बिनजोडला बैल जीव घालत गेला तरी चालेल, पण गाडी पासून देत नाही अंगावर.
म्हणजे म्हणजे बिनजोड फेल नाहीच गेली एक सुद्धा कधी जातो तुम्हाला वाटतं?
नाही. एखादी समजा जर कडेच्या पाहिला कोण काय चुकी झाली, डावीच्या पाहिला कोण ह्याच्या कोण.
अक्षय, तुम्हाला काय वाटलं की कुठल्या पायऱ्यात पडल्यावर गाडी चांगली पळत असं वाटतंय अंदाज? आत्ताची पहिलं पळते टॉप मध्ये त्याच्यात, कारण बैल आहे ते लेवलचा आहे ना.
हो, बैलाला कुठला म्हणजे ह्याच्या आतापर्यंत मी बैल आणल्यापासून घालतोय ना, तर बैलावर गाडीचं बांधतोय आणि बैलाला वाडा बैल कुठलाच गेला नाही. ह्याला जर
काय वाटतंय कुणाच्या पायऱ्यात पडलं तुला असं वाटतंय खरंच जुळून पळत गाडी? तरी नाव घे एखाद्या बैलाचं.
सरदार म्हणा, आपला राजा म्हणा, बऱ्याच चांगल्या चांगल्या बैलांच्या वर पळाला बलमावर.
बालमावर पण काय होतं तिथपर्यंत जाईल का नियोजन असं वाटते का बैल प्रमाण?
जरा हळूहळू. आता काय होणार माहितीये का, आपण शक्यतो कोण आपल्याकडून पण आपण गटात घेऊन चांगली मारली का नाही, ऑटोमॅटिक सगळी चांगली आपल्याकडे येते बैल पागा.
हा, त्यासाठी करायचं ना.
स्वतःहून फोन करते ती परत. हो.
कारण शेट सुट्टीला कसं आहे बैल नेमका आता मान्या खाली?
त्याला बैल छान आहे.
हा,
बैल असा मारत नाही का, एका माणसाला बैल सुटतो. सुट्टी बिटीला बैलाचा काय प्रॉब्लेम नाही.
होय, मग इथं असा एवढा राहील गोट्यावर.
गोटा थोडा
ते आता धावण्यावर थोडा करतो, पण असा मारा बिरत नाही, बघताच की समोर बैल काय करतो, असा बैल कायच करत नाही.
हो, आज अक्षय मुंबईवर तुम्ही बैल आणताय ना, माणसाचा विचार येतो का तिकडे का बाई सांभाळायचं काय नाही नाही नीट असं शेटचं?
नाही नाही, ह्या शेटचा विषय कसा माहिती का, शेट म्हणजे ते पोलीसमध्ये आहेत दादा. दादाचा स्वभाव असा आहे की आपल्याला सल्ला देते ते की बाबा असं कर तसं कर हे कर. आणि महत्वाचं म्हणजे विचारत पण नाही ते आपण कोणाबरोबर हाणला काय केला कसा काय काय, ते फक्त सल्ला देते असं केल्यानंतर असं होईल, हे केल्यानंतर असं होईल.
हा हा, प्रत्येक सीझनला किती बैल आणतो मुंबईवरून इथं?
मुंबईवरून मी उतरवतो बैल, पण अशी जास्त उतरवत नाही. असं बऱ्यापैकी बाबा मला वाटते बाबा ह्यो बैल पुढं काय ते करेल, आपलं नाव करेल किंवा काय करेल, अशी आपली चांगली चांगली बैल अंधारात असलेली ती बैल उतरवतो.
हा, किती महिने असतात आपल्या इथं सराचं उतरलं बैल आता का अख्खा पावसाळा बिनजोड इथं खेळेल तेवढ्याच?
अख्खा पावसाळा आपल्यापाशी. हो, आता नंतर ह्याच्यानंतर दिवाळीनंतर बैल.
हा, आणि सोयबी असंच करतोस का मोठं मोठं गोट आहे ती?
हो, मोठं मोठं.
तेव्हा वैरणीची सेवा काय असते मला?
इथं वैरण भरपूर, वैरण कशी 3-4 प्रकारची वैरण आहेत.
इथं मका आहे, वला शाळू आहे, कडबा आहे, हत्ती घास आहे, ऊस आहे, परत आणखीन अजून बऱ्याच प्रकारच्या अजून वैरणी, किरकोळ कारकोळ, बांधाचं गवत आहे, मारवेलचं गवत आहे, असल्या पण वैरणी आपण शेलक्या शेलक्या आपण बैलाला घालतो.
हा हा, म्हणजे अक्षय आता जर ही व्हिडिओ बघून जर एखाद्याला बैल सांभाळायचं याचं म्हणलं तर तुझ्याकडे देऊ शकतो का कोण?
हो, देऊ शकतो ना.
हा,
आपण बी कसं आहे माहिती का, जास्त म्हणजे असं कुठले बैल उतरत नाही. समजा एखादा अंधारात बैल आहे, त्याचं बाबा नियोजन चांगलं लागणार किंवा मुंबईवाल्याच इकडची फसावतात काय काय जण बैल आणते ती नीट सांभाळत नाही, तर बैलाला पैसे देणारे तीच खाते, म्हणजे बैलाला तेवढं खर्च करत नाही. त्याबद्दल आपलं नसतं. आपलं कसं पैसा शेटनं दिलं 5,000 तर कमीत कमी त्यातलं 4,500 रुपये तरी बैलाला खर्च झाला पाहिजे.
काय असं एवढा खर्च का तिथे कळते माणसांना आता महिन्याचा 4.5 म्हणलं आहे ना.
खाद्य म्हणजे बैलाची निगा बिगा राखायला पैर ही औषध उपचार काय असेल.
हा, आता त्यात फेर घ्यायची डॉक्टर, पावसात भर पाऊस असला तर बैलांना मी ऐकले फेरशी जमत नाही ना, बैल जरा मग ती आहे ना वेगळ्याच प्रकारे वागते ती फेरत नसल्यावर, मग कसं नियोजन करता पावसाळ्यात?
मग काय आपली बैलगाडी मोठी आहे, बैलगाडी झोपायची, वैरण आणायची,
हा,
बैलाला बैलगाडीला चालवायचं.
परत नदीला पोहणे.
कुठून घेतला काय?
टायगर हा शेटचा आहे, आनंद शेट खोनी.
हा, काय तर दोन करता म्हणला वासराचं जरा हे होतं का ते?
वासराला डोळ्याला लागलं होतं मुंबईत चर्चेला,
हा
शर्तीला मुंबईला
डोळा त्याचं पाणीच थांबत नव्हतं.
हा, मग
आणि मग परत डॉक्टरांना दाखवलं, आपलं डॉक्टर डॉक्टर त्यांना दाखवलं, त्यांनी खोंड कव्हर केला. त्याच्यानंतर पुन्हा एकदा त्याला म्हणजे हे झालं होतं, गॅस्ट्रो झाला होता.
अरे बापरे,
गॅस्ट्रो झाला म्हणजे पूर्ण रगत पडत होतं त्याचं. मग तसल्यात डॉक्टरांनी मला एवढा धीर दिला की तू भिऊ नकोस, त्याला काय होऊन देत नाही.
तरी त्यात उभा गेला.
आणि तसल्यात त्यांनी म्हणजे ह्या वासराला सगळं श्रेय.
यात सगळे श्रेय डॉक्टरांनी घ्या, म्हणजे डॉक्टरांमुळे खोंड कव्हर झाला सगळा.
काय कसं करत होता वासरू नेमकं आपलं खालनं पुढे?
आत्ताची खोंड आजारातून बरा झाला तर आम्ही तो तीनच मैदान खेळले ते.
हा,
आता इथून पुढे खोंड आम्ही चांगला पळवेल,
मान्याबर कधी ऍक्सिडेंट का अजून नाही तिचा ताव एवढा?
माझ्यापेक्षा जास्त त्याच्या अंगावरती नंबर येणार, एवढा खोंड पळवणार आम्ही, एवढी खोंडाला गती आहे.
होय, आता किती महिने राहणार आहे आपल्याकडे?
हे आपल्याकडेच कोण शेट म्हणले
खोंड आपल्याकडेच हो,
म्हणजे मोठा असतो का नीट शिकवतो पर्यंत?
शेट म्हणले कोण तुलाच ठेवू काय पाय फक्त आपल्याला 1-2 महिने मुंबईत खेळायला दे.
हा, म्हणजे बिनजोडलाच बैल जाईल तेव्हा का
हो, जायचं.
बिंजो शर्तीला जाणार मुंबईला.
करेल का तुम्हाला वाटतं मानेगत नाव?
100%.
काय ह्याच्यात असं वेगळं ओंकार दादा की मान्य तुम्हाला वाटते नाव करेल?
वासराला अंगचं स्पीड आहे
हा,
वासरा स्पीड तेवढा आहे.
आणि वासराला नाद नाद पाहिजे, वासराला पळायला नादच आहे, वासराला पळायला तितका.
3 मैदान गेले ना, 3 मैदानात वासरा नाही ना, थोडं वासरू पाहिलं ना मन भरलं चांगलं.
आता तुम्ही तर सुट्टीला असता खाली, कसं आहे सुट्टी तुम्हीच केली असणार वासरू तुमचं म्हणलं,
खालपासून वासरू एवढी गती लावतो ना, पुढे पुढे कोण चांगलाच पोहतो. सुट्टीला बिटीला आतापर्यंत टाकला.
मग काय होतंय काय नेमकं? बसतोय ना जाईल तिथं अक्षरशः बसतोय ना जाईल तिथं तरी?
नाही, आता काय झालंय चालत नाही आपल्या ह्यांना. आता 2 नंबर केले तिघत नाहीत माणसं.
हा
काय असेल ते शेटला बाबा 2 रुपये मागून किंवा काय. आणि ह्या शेटचा जो जो शेटचा शेट आहे ना आनंद शेट, त्यांचा तर आपला एवढा विश्वास आहे आणि तो शेट एवढा रॉयल आहे.
हा हा,
कधी कुठला फोन करा, काय कुठल्या गोष्टीला कधी विचारत पण नाही तू काय केलं काय नाही काय नाही.
होय.
कारण त्यांचा आपला विश्वास आहे, कारण वासरू पाक ह्याच्यातनं आपण चांगला आहे.
त्यांनी बघितल्यावर परत वासरू तयार झालेलं काय म्हटले तुला?
लय खुश झालं सर.
होय.
हो, शेट म्हणले काय असेल ते अक्षय बाबा.
डॉक्टर नमस्कार, तुमचं नाव सांगा.
ऋषिकेश पाटील.
तुम्ही कुठल्या भागात फक्त कार्यरत असता बैलांसाठी?
भागात म्हणजे तसं नाही, कॉलेज असं जातो.
हा, तर म्हणजे आपल्या भागात सगळीकडे जास्त काम कशात करता तुम्ही?
हो, आपल्या भागात सगळी. जास्त काम म्हणजे बैलाचं जरा आत्ता चालू झाले चांगलं.
हा, बैलात का?
हो.
कसं म्हणजे तुमची साथ कशी असते बैलगाडी मालकांना?
कसं आहे, बैल आजारी पडला की बैलाला संध्याकाळी कळायला असतंय मालकाला की बाबा काय झालं याला काय नाही.
हा, तुमचं काय म्हणणं आहे ऋषी दादा की बैल आता आता जे माणसं अक्षय शेठ एक विचारतोस की माणसाचा बैल दाट पळवते आहे ना, त्याला काय होतो नेमकं, काय पळवली पाहिजे का नको, का प्रत्येक बैलाचा पळ वेगळा आहे असं?
नाही नाही, बैल दाट हाणला नाहीच पाहिजे.
हा.
बैलाला जाऊ अंगची मस्ती किंवा बैल बाबा उकरायला लागला किंवा काय आपल्याला लगेच जाणवतो बैल बाबा नाराज आहे हे आहे. तर आजकाल कशी पाहिजे वायदीसाठी बक्षीससाठी माणसं दाट हाणायला लागली, दाट हाणून उपयोग नाही.